Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 hallelujah.
प्रिय बंधू भगिनीनो, ह्या संपूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण संतांच्या जीवनावर आधारित एकूण 20 प्रश्नावरती अगदी सखोल चिंतन केलेलं आहे. त्यापैकी संत म्हणजे कोण आणि पावित्र्य म्हणजे काय, बायबलमध्ये पावित्र्याविषयी काय सांगितलेले आहे, संतांचा परस्पर संबंध म्हणजे काय, 1 नोव्हेंबर रोजी आपण सर्व संतांचा सोहळा का साजरा करतो, ख्रिस्त सभेत एकूण किती संत होऊन गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे संत आहेत, ख्रिस्त सभेमध्ये रक्तसाक्षी संतांची संख्या एवढी मोठी का, काही महत्त्वाचे संत कुठले आहेत, संतीकरणाची प्रक्रिया कशी असते, आपली ख्रिस्त सभा एखाद्या व्यक्तीला संतपद देण्यास एवढा वेळ का लावते, सर्वाधिक पवित्र स्त्री पुरुषांना संत किंवा धन्यवादित म्हणून घोषित करणारे पोप कोणते, ख्रिस्त सभेमध्ये संतांचा सन्मान कसा केला जातो, सर्वसामान्य ख्रिस्ती लोक संतांची भक्ती कशी करतात, आश्रयदाता संत ही संकल्पना काय आहे, मुलांना संतांची नावे देण्यामागची भूमिका काय आहे, चर्चमध्ये संतांचे पुतळे मूर्त्या का ठेवतात, ते कसे ओळखायचे, देवदूत आणि संत ह्यांच्यामध्ये काय फरक आहे, काही संतांचे देह अविनाशी का राहतात, संतांचे पावित्र्य किंवा ते अविनाशी अवित्र का मानले जातात, असे एकूण 20 प्रश्न आपण हाताळलेले आहेत, त्याच्यावरती चिंतन केलेलं आहे. आणि आता शेवटचे 5 प्रश्न चिंतनासाठी आपण घेत आहोत. मला वाटते त्यामधील पहिलाच प्रश्न आपण फादर रॉबर्ट यांना विचारूया. फादर रॉबर्ट, आम्हाला सांगा की संतांचे वेगळेपण कशामध्ये दडलेले आहे?
खरं पाहता संत आपल्यासारखी हाडामांसाची माणसं असतात, परंतु ती जगावेगळी असतात. ज्या आपण गोष्टी साध्या सुध्या गोष्टी करत असतो त्याच गोष्टी त्या उदात्त हेतूने आणि वेगळ्याच प्रेरणेने करत असतात. त्यामुळेच मानवी जीवनातील प्रत्येक गोष्टीमध्ये ते काहीतरी वेगळं असं योगदान करत असतात. आता बघूया, 5 वेगवेगळ्या प्रकारचं योगदान ते करत असतात. काही संत हे तपस्वी असतात. हे जे 5 वेगवेगळ्या प्रकारचे योगदान आहे ते सगळं योगदान मी एकटा काही तुम्हाला सांगू शकणार नाही, म्हणून मी फादर ॲशली यांना विनंती करतो की अधूनमधून तुम्ही सुद्धा सांगत जा ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे. तर त्यातला पहिला भाग जो आहे तो की काही संत हे तपस्वी असतात. तपस्वी म्हटल्यानंतर कठोर तपश्चर्या करतात, तपसाधना करतात, उपवास करतात, प्रार्थना करतात, व्रतवैकल्य करत असतात, स्वतःच्या शरीराला कदाचित आत्मक्लेश देत असतात, पण त्याद्वारे काहीतरी विशेष असं ते मिळवत असतात. उदाहरणार्थ सायमन स्टायलस नावाचा एक संत 12 वर्षे एका खांबावर छोटीशी झोपडी बांधून त्याच्यामध्ये राहत होता आणि तिथून लोकांना प्रवचन देऊन त्याने कितीतरी लोकांचं परिवर्तन घडवून आणलेलं आहे. किंवा संत जॉन मारी वियानी 16 ते 18 तास कन्फेशन ऐकण्यासाठी उपलब्ध असायचे. बिशप्स त्या ठिकाणी जायचे, कार्डिनल्स त्या ठिकाणी जायचे, धर्मगुरू त्या ठिकाणी जायचे. कितीतरी वेळेला त्यांना धर्मगुरूंच्या रिट्रीटमधून खास सूट देण्यात आलेली आहे, कारण कन्फेशन करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे लोक यायचे. अशा प्रकारचा संत जॉन मारी वियानी किंवा संत मॉनिका हिने अश्रू ढाळून स्वतःच्या पुत्राचं एवढं प्रचंड प्रमाणामध्ये परिवर्तन घडवून आणलं की तो संत पदाला पोहोचला, संत अगस्तीन. आणि म्हणूनच हे काही संत जे असतात ते तपस्वी स्वरूपाचे संत.
आपल्याकडे काही संत साक्षात्कारी होते फादर रॉबर्ट. संत बेनेडिक्ट उदाहरणार्थानं व संत स्कोलास्टिका ही जुळी भावंडे 480 ते 547 अशा 67 वर्षांचं आयुष्य व्रतस्थांचे जीवन ते जगले. संत बेनेडिक्ट हे स्वतः धर्मगुरू नव्हते, पण त्यांनी जी संस्था स्थापन केली त्या संस्था म्हणजे बेनेडिक्टाईन धर्मसंस्थेने जगाला साक्षात्कारी जीवनाची अनोखी दिशा दाखवण्याचे कार्य केले. त्यांच्या संस्थेने जगाला 24 पोप दिले, 4600 बिशप्स दिले आणि 5000 संत दिलेले आहेत. हे किती सुंदर आहे. संत सायमन स्टॉक या साक्षात्कारी पुरुषाला पवित्र मरियेने कार्मेल पर्वतावर दर्शन देऊन जी बेंतीन बहाल केली ती आजही कार्मेलाइट धर्मसंस्थेच्या मुकुटमणी आणि ख्रिस्ती व्यक्तीच्या गळ्यातील कंठमणी बनलेली आहे. तर संत डॉमिनिक गुझमन यांना पवित्र मरियेने प्रकट केलेली प्रार्थना ही रोजरीच्या रूपाने भाविकांच्या हातातले एक प्रभावी अस्त्र बनलेले आहे. संत फॉस्टिना मरिया कोवाल्स्का हिला येशूने दाखवलेले स्वतःचे रूप हे आजही दैवी दयेची प्रतिमा व प्रार्थना यांचे प्रेरणास्त्रोत बनलेले आहे. संत मार्गारेट मेरी अलाकोक हिने येशूने आपले हृदय उघडे करून दाखवलेला, त्यावरून येशू हृदयाची भक्ती सण किंवा महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी अतिपवित्र साक्रामेंताची भक्ती सुरू झालेली आहे. संत जॉन ऑफ the cross आणि अविलाची संत तेरेझा यांनी तर साक्षात्कारी जीवनावर लिहिलेली पुस्तके आजही अजरामर आहेत.
काही संत तर अक्षरशः धैर्यवान होते, प्रचंड असं धैर्य आणि धाडस किंवा साहस त्यांच्या ठाई वस्ती करत होतं. अवघ्या 12व्या वर्षी रक्तसाक्षी झालेली रोमची संत आग्नेस आपल्या मृत्यूच्या वेळेला धैर्याने काय म्हणते बघा, की तुम्ही माझ्या रक्ताने तुमच्या तरवारी कदाचित माखू शकाल, परंतु तुमच्या वासनामय बरबटलेल्या अशा स्पर्शाने मी माझं शरीर कधीच कलंकित होऊ देणार नाही. 12 वर्षाची मुलगी तिच्या मानेवरून तलवार चालवण्यात आली. पंपामधून एखादं पाणी धोधो वाहतं त्याप्रमाणे रक्त तिच्या गळ्यातून वाहत राहिलं आणि त्याने ओली झालेली माती 400 लोकांनी हातामध्ये घेतली आणि ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला. तुम्ही विचार करा, एका व्यक्तीचा धाडस कितीतरी इतर लोकांच्या अंतःकरणामध्ये धैर्याची ज्योत प्रज्वलित करू शकते. आणि म्हणूनच ह्या संत आग्नेसच्या नावाने दरवर्षी तिच्या सणाच्या दिवशी 21 जानेवारी ह्या दिवशी पोप महोदयांना 2 कोकरं अर्पण केली जातात. कोकरं कशासाठी? कारण आग्नुस ह्या लॅटिन शब्दाचा अर्थ कोकरं, कोकरू. त्याच्यावरून 2 कोकरं अर्पण केली जातात आणि त्या कोकराची जी लोकर असते त्या लोकरीपासून पालियम नावाचं एक वस्त्र तयार केलं जातं, गळ्यामधील पट्ट्यासारखं. त्या पट्ट्यावरती 5 प्रभू येशू ख्रिस्ताच्या जखमांचं प्रतीक म्हणून 5 क्रूस असतात. कार्डिनलच्या गळ्याभोवती तुम्ही ते बघितलेलं असेल. कार्डिनलच्या दीक्षेच्या वेळेला पोप महोदय ते त्यांच्या गळ्यामध्ये घालत असतात आणि त्या आठवण कोणाची होत असते? रोमच्या संत आग्नेसची, की ज्याप्रमाणे तिने आपला गळा चिरू दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही देखील आपल्या कळपासाठी, आपल्या कोकरांसाठी रक्तसाक्षी होण्याची तयारी ठेवायची आहे. तीच गोष्ट संत मरिया गोरेटी, की तिच्यावरती हल्ला करणारा जो अलेक्झांद्रो नावाचा वासनांध असा एक तरुण होता, त्या तरुणाला उद्देशून त्यांनी सांगितलं, मी मरण पत्करेन परंतु पाप करणार नाही. आज अशा प्रकारे ख्रिस्त सभेमध्ये धैर्यवान संत होऊन गेलेले आहेत. म्हणूनच तिचा जो संतीकरणाचा सोहळा होता तो सोहळा संत पीटर चौकामध्ये मावू शकला नाही, उघड्या मैदानावरती घ्यावा लागलेला आहे. 1950 साली ही घटना जेव्हा साजरी केली जात होती त्यावेळेला तिची आई देखील त्या ठिकाणी उपस्थित होती. ज्या अलेक्झांद्रोने तिच्यावरती हल्ला केला होता त्याला देखील तिने तुरुंगात दर्शन दिलेलं, त्याचं परिवर्तन झालेलं, तो देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. तुम्ही विचार करा, एका व्यक्तीचं धाडस केवढ्या जगासमोर मोठं असं आदर्श उभा करू शकतो. किंवा डिकन लॉरेन्स, 10 ऑगस्टला त्याचा सण साजरा केला जात असतो. हा डिकन लॉरेन्स उकळत्या तेलाच्या कढईमध्ये तळला जात होता. एक बाजू तळून झाली, त्याने सांगितलं आता एक बाजू झाली, दुसरी बाजू घ्या. हे एवढं प्रचंड धाडस कोणाकडून येऊ शकत असतं? साक्षात प्रभू येशू ख्रिस्ताकडून. किंवा अंत्योखियाचे बिशप संत इग्नेशियस ह्यांना हिंस्र पशुसमोर टाकण्यासाठी नेलं जात होतं. वाटेमध्ये ख्रिस्ती लोकांनी हात जोडून त्याने विनंती केली, बिशप महोदय तुम्ही ह्या दिशेने जाऊ नका, त्या ठिकाणी हिंस्र पशु आहेत, तुम्हाला ते फाडून खातील. आणि किती सुंदर वाक्य त्या वयस्कर अशा बिशपांच्या मुखातून बाहेर पडलं बघा, की हिंस्र पशूंच्या दाताखाली भरडला जाणारा आणि शुद्ध भाकर होण्यासाठी निवडलेला मी ख्रिस्ताचा गहूदाना आहे. अशा प्रकारचे शब्द त्या मृत्यूच्या वेळेला आठवणं, सुचणं ही परमेश्वराची एक प्रचंड अशी ताकद त्या संताठाई असते. त्याच्यामध्ये त्यांचं वेगळेपण दडलेलं आहे.
आणखी काही संतांनी आपल्या बुद्धीचा वापर, आपल्या हुशारीचा वापर श्रद्धेच्या प्रसारासाठी केला.
उदाहरणार्थ गोव्याचे सुपुत्र जोसेफ वाज ते श्रीलंकेमध्ये गेले, सिंहली भाषेत प्रभूची सुवार्ता सांगता यावी म्हणून सिंहली भाषेत शिकले आणि त्यांनी इंग्लिश सिंहली अशी डिक्शनरी लिहिली. संत एफ्रेम हे साधे डिकन होते, मात्र त्यांनी सिरियाक भाषेत बायबलवर जे भाष्य लिहिले आहे त्यावरून त्यांना धर्मपंडित ही पदवी बहाल करण्यात आली. संत अल्फान्सोस the Liguori यांनी तर ख्रिस्ती श्रद्धेवर 111 पुस्तकं लिहिलेली आहेत, ज्याच्या आतापर्यंत 4000 आवृत्त्या निघालेल्या आहेत आणि 60 वेगवेगळ्या भाषामध्ये त्याचे भाषांतर झालेले आहे. पोप ग्रेगरी the great हे पहिल्या 1000 वर्षामध्ये सर्वात महान पोप म्हणून मानले गेलेले आहेत. त्यांनी तयार केलेली ग्रेगोरियन संगीताची चाल ही आजही चर्चमध्ये वाजवली जाते आणि ती अतिशय सुंदर वाटते ऐकायला. संत जेरोम यांनी तर बायबलचे मूळ हिब्रू व ग्रीक भाषेतून लॅटिन भाषामध्ये रूपांतर केले.
ह्या व्यतिरिक्त आपल्या अप्रतिम अशा सेवा कार्याद्वारे पुष्कळ अशा संतांनी लोकांना ख्रिस्ताकडे आणलेलं आहे. मोलोकोय नावाच्या बेटावरती कुष्ठरोगी होते, त्यांची सेवा करण्यासाठी फादर डेमियन ह्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि एक दिवस फादर डेमियन ह्यांनी मिस्सा करत असताना सांगितलं, आपण सर्व कुष्ठरोगी. ते का सांगितलं? कारण त्या कुष्ठरोगींची सेवा करत असताना त्यांना देखील कुष्ठरोग जडलेला होता. अशा प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा ते करत राहिले. तीच गोष्ट अलॉयशस गोंजागा नावाचा केवळ 23 वर्षाचा तरुण येशू संघामध्ये जॉईन झाला होता, ब्रदर झालेला होता आणि त्याला प्लेगग्रस्त भागामध्ये इटलीमध्ये सेवा कार्यासाठी पाठवलेलं आणि त्या ठिकाणी तो देखील प्लेगचा बळी बनलेला होता. परंतु त्याने आपलं सेवाकार्य सोडलं नाही. नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये एका विवाहित पुरुषाच्या जागी संत मॅक्सिमिलियन कोल्बे ह्यांनी मरणाची तयारी दाखवली. 10 लोकांना निवडण्यात आलेलं होतं आणि शिक्षा कोणती? अंधाऱ्या कोठडीमध्ये टाकून ठेवायचं, उपासमारीने तो माणूस तिथे मरणार, अशा प्रकारची शिक्षा. आणि अशा वेळेला त्या 10 पैकी एक जण सांगतो, मला बायको आहे, मला मुलं आहेत, मला सोडवा. आणि त्यावेळेला मॅक्सिमिलियन कोल्बे नावाचे धर्मगुरू पुढे येतात आणि सांगतात, मी ख्रिस्ती धर्मगुरू आहे, मला बायका मुलं नाहीत, मी ह्या माणसाच्या जागेवरती जाऊ इच्छितो. 14 ऑगस्ट ह्या दिवशी त्यांचा सण साजरा केला जातो, जागतिक तुरुंग दिन म्हणून साजरा केला जात असतो. अशा प्रकारची सेवा करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. किंवा संत डेमियन आणि संत कॉस्मॉस नावाजलेले असे डॉक्टर बंधू, परंतु डॉक्टरकीचं काम करत असताना त्यांनी लोकांसाठी हिलिंग सर्व्हिस देखील केलेली आहे. लोकांना सांगितलेलं आहे की खरा बरा करणारा आहे वैद्य प्रभू येशू ख्रिस्त, म्हणून आपल्या संतांच्या विनंतीमालेमध्ये देखील संत डेमियन आणि कॉस्मॉस ह्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अवघ्या 19व्या वर्षी धर्मगुरू झालेले संत विन्सेंट डी पॉल 59 वर्षे धर्मगुरू म्हणून काम करत होते. 60 लाख रुपयांची मदत गोळा करून करून त्यांनी ती गोरगरिबांना वाटून टाकली.
30,000 गुलामांच्या कुटुंबांची सेवा करण्यासाठी त्याने आपले फादर्स आणि सिस्टर्स निरनिराळ्या देशामध्ये पाठवले. आणि सगळ्यात जवळचं उदाहरण म्हणजे मदर तेरेसा. 5 रुपये तिच्या हातामध्ये होते, 5 दशके तिने सेवा केली आणि 5 खंडामध्ये जाऊन आपल्या लोकांची सेवा केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे गोरगरिबांची सेवा करणारे देखील संत ह्या जगामध्ये होऊन गेलेले आहेत. म्हणून भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च असा पुरस्कार दिलेला आहे. जगाने त्यांना शांततेचं नोबल पारितोषिक दिलेलं आहे. हे सगळे पुरस्कार त्यांनी गोरगरिबांच्या नावाने स्वीकारलेले आहेत आणि सगळी रक्कम त्यांनी गोरगरिबांसाठी वाटून टाकलेली आहे, वापरून घेतलेली आहे. आणि म्हणूनच त्यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी महात्मा गांधी आणि पंडित नेहरू ह्यांच्यासाठी जे रणगाडे वापरण्यात आलेले होते, जे जे व्हेकल वापरण्यात आलेले होते, तेच रणगाडे मदर तेरेसा ह्यांच्या अंत्ययात्रेसाठी खास दिल्लीहून कलकत्त्याला मागवण्यात आलेले होते.
अशा आगळ्या वेगळ्या संतांचा सन्मान साक्षात परमेश्वराने देखील केलेला आहे. संत फ्रान्सिस असिसिकर आणि पाद्रे पिओ आणि सिएनाची संत कॅथरीन यांच्या अंगावर येशूच्या 5 पवित्र जखमा उमटल्या. संत डॉन बॉस्को एकाच वेळी 2 ठिकाणी उपस्थित राहायचे. संत जॉन मारी वियानी व संत पाद्रे पिओ यांना लोकांच्या मनातील विचार अंतर्ज्ञानाने कळायचे. बऱ्याच संतांना आपल्या मृत्यूची पूर्वसूचना आगामी मिळालेली आहे. येशूच्या उजवीकडील चोराला खुद्द येशूसह स्वर्गात जाण्याचा मान मिळाला.
तर आताच तुम्ही फादर ॲशली ह्यांच्या तोंडून एक शेवटचं वाक्य ऐकलं की येशूच्या उजवीकडे असलेल्या चोराला येशू बरोबर स्वर्गात जाण्याचा मान मिळाला. पोप फ्रान्सिस यांनी त्याचं वर्णन किती सुंदर केलेलं आहे बघा. पोप फ्रान्सिस म्हणतात की संतीकरणाची प्रक्रिया एवढी अवघड आहे, पण सगळ्यात जलद प्रक्रिया त्या चोराच्या बाबतीत झालेली आहे की केवळ एक दिवसात किंवा 1, 2, 3 दिवसामध्ये त्याला सरळ संतपद देण्यात आलेलं आहे. आणि ते स्वतः देणारं कोण आहे? सर्व संतांचा सम्राट साक्षात प्रभू येशू ख्रिस्त. त्याचा सण साजरा केला जात असतो 25 मार्च ह्या दिवशी. सुदैवाने 25 मार्चला आपण दूताचा मरियेला संदेश हा एवढा मोठा सण साजरा करत असतो, म्हणून हा जो छोटासा सण आहे तो थोडासा नजरेआड झालेला आहे. परंतु तुम्ही संत मालिकेचा अभ्यास करून बघा, त्या ठिकाणी संत डिस्मस ह्यांचा सण 25 मार्च ह्या दिवशी साजरा केला जातो. येशूच्या उजव्या हाताकडे असलेल्या चोराचा सन्मान परमेश्वराने अशा प्रकारे केलेला आहे. आता एवढी सारी विविधता आणि एवढे सारे वेगळेपण पाहिल्यानंतर मला एक विचार पडत आहे की संतांच्या डोक्याभोवती प्रकाशाचं गोल वलय आपण पाहिलेलं असेल. त्यासाठी फादर ॲशली ह्यांना मी एक प्रश्न विचारू इच्छितो की शिल्पकला आणि चित्रकला ह्या क्षेत्रामध्ये संतांना महत्त्वाचं स्थान का देण्यात आलेलं आहे?
आता संत म्हणा, येशू मरिया म्हणा की खुद्द परमेश्वर म्हणा, त्यांच्या डोक्याभोवती प्रकाशाचे गोल वलय दाखवले जाते आपण बघितलेले आहे. प्रकाश हे परमेश्वराच्या उपस्थितीचे आणि पर्यायाने पावित्र्याचे प्रतीक मानले जाते. रूपांतराच्या पर्वतावर प्रभू येशूचे मुख सूर्यासारखे तेजस्वी बनले. स्वर्गात दृष्टीस पडलेली स्त्री सूर्यतेज पांघरलेली होती. बेथलेहमच्या रानात देवदूत अवतरला तेव्हा मेंढरांभोवती प्रभूचे तेज पसरले. हे प्रकाशाचे वलय गोल असते, कारण जसा वर्तुळाला आरंभ आणि शेवट नाही तसा परमेश्वर अनादी अनंत आहे. प्रत्येक पवित्र स्त्री पुरुष त्या परमेश्वराच्या सार्वकालिक जीवनाचा वाटेकरी बनलेला असतो. आणि प्राचीन काळी अख्रिस्ती लोक आपल्या धर्मातील महत्त्वाच्या व्यक्तीभोवती प्रकाशवलय दाखवायचे आणि ते ख्रिस्ती चित्रकारांनी व शिल्पकारांनी त्याचे अनुकरण केले. संतांची व पवित्र मरियेची चित्र काढणं, स्टेन ग्लास विंडोज किंवा भिंतीवरती रेखाटलेली चित्र किंवा पेंटिंग, वेगवेगळ्या धातूंचा, मातीचा, प्लास्टर ऑफ पॅरिसचा व लाकडाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या इमाजी या एखाद्या पुस्तकासारखे काम करत असत. पुस्तक छपाईला सुरुवात 1440मध्ये झाली. तोपर्यंत ही चित्रे व शिल्पाकृती पुष्कळशा प्रसिद्ध चर्चमध्ये लोकशिक्षणाचे काम करत होती. सामान्य लोक निरक्षर असल्याने या गोष्टी प्रभावीपणे परमेश्वराचा संदेश लोकांना देत असत. व्हॅटिकनच्या सिस्टाईन चॅपलच्या छताच्या आतील बाजूस मायकल अंजेलो यांनी चितारलेले अखेरच्या न्यायाचे चित्र, लिओनार्दो the Vinci यांनी काढलेले येशूच्या अखेरच्या भोजनाचे चित्र, मायकल अंजेलो यांचे पिएता हे संगमरवर शिल्प, रेम्ब्रॉट यांचे उदयापुत्राचे स्वागत करणाऱ्या वडिलांचे चित्र, मोनालिसाचे चित्र, आदाम एवाचे चित्र अशा विविध माध्यमांतून बायबलच्या कथा, चित्र वा शिल्प रूपाने जिवंत करण्यात आलेली आहेत. गेल्या 2000 वर्षातील संतांची परंपरा ह्या चित्रांच्या व इमाजाच्या रूपाने जोपासण्यात आलेली आहे. मठवासियांनी आपल्या अध्यात्माचा भाग म्हणून ही कला जतन करून ठेवली. एखादा मठवासी संत दाखवताना चित्रकार त्याच्या भोवती ध्यानमग्न अवस्थेत असलेला सिंह दाखवत होते. त्यानंतर पवित्र स्त्री पुरुषांची शुद्धता दर्शवण्यासाठी शुभ्र लिली फुलांची फांदी दाखवण्यात येईल. डोक्याची कवटी हे मृत्यूची आठवण करून देणारे चिन्ह संत जेरोमच्या लिखाणाच्या टेबलावरच दिसते. 8व्या शतकाच्या सुरुवातीला मूर्तिभंजकांची चळवळ सुरू झाली. त्यामुळे काही चांगल्या इमाजी इतिहास जमा झाल्या.
पण सुदैवाने 787 साली झालेल्या न्यायसियाच्या दुसऱ्या परिषदेने पूर्वापार चालत आलेली संतांच्या भक्तीची परंपरा पुन्हा एकवार उचलून धरली. मध्ययुगात तर गल्ली बोळामध्ये व चौका चौकामध्ये संतांच्या इमाजी असलेली प्रार्थनागृहे उदयास आली. 16व्या शतकातील धर्मसुधारणा चळवळीला प्रतिसाद म्हणून व्रतस्थ जीवन, मिसा, साक्रामेंते, पोप किंवा पवित्र मरिया, प्रार्थनामय जीवन व साधू संत हे चित्रकारांचे व शिल्पकारांचे भावविषय झाले. संतांच्या चमत्काराचे वर्णन करणारे चित्र व इमाजी यांच्यात वाढ झाली. त्यात प्रेरणादायी चित्रांच्या इमाजी तयार होऊ लागल्या. उदाहरणार्थ नित्य सहायक मातेची प्रतिमा 1860 ते 70च्या दरम्यामध्ये पोपनी रिडम्टरिस धर्मगुरूकडे सोपवली आणि त्यांना सांगितले, या भक्तीचा प्रसार करा. आज त्या प्रतिमेवरून इमाजी तयार करण्यात आलेल्या आहेत. तीच गोष्ट दैवी दयेच्या येशूच्या इमाजाची आहे. आजही आपल्या चर्चमध्ये संतांच्या पूर्णाकृती इमाजी, स्टेन ग्लासेस, विंडोज व प्रतिमा पाहायला मिळतात. आता साक्षरतेचे प्रमाण 100% असलेल्या ठिकाणी सुद्धा प्रायश्चित्त काळातील येशू मरियेच्या इमाजी, त्यानंतर क्रुसाच्या वाटेची 14 स्थाने आजही श्रद्धावंतांना भावताना दिसतात. धर्मशिक्षण व श्रद्धा बांधणीच्या बाबतीत चित्रकला व शिल्पकला यांचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. मात्र ही सगळी माहिती संत चरित्रामध्ये आता येते कुठून? आपण जरा फादर रॉबर्टकडून जाणून घेऊया की फादर रॉबर्ट, हे जे सगळं काही लिहिलेलं आहे किंवा चित्रिका काढलेले आहेत, ही सगळी चित्र वगैरे ही आल्यात कुठून नक्की, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगाल.
तर संत अथनेशियस ह्यांना पाखंडी वादावरती उगारलेला हातोडा अशा प्रकारे ओळखलं जात असतं की ज्यावेळेला ख्रिस्त सभेच्या शिकवणुकी विरुद्ध काहीतरी शिकवण दिली जात असे त्यावेळेला गर्जना करणारे असे संत म्हणजे संत अथनेशियस. त्यांनी चौथ्या शतकामध्ये अरण्यवासी संत अंतोनी ह्यांचं चरित्र लिहिलं. त्यानंतर सिल्पिशियस सेव्हरुस ह्यांनी टुअर्सच्या संत मार्टिन ह्यांच्या परिवर्तनाची कथा लिहिली. अगदी बालपणापासून बाळाचे पाय पाळण्यात कसे दिसतात, तरुणपणी हे पवित्र स्त्री पुरुष जगाच्या आकर्षणापासून कसे अलिप्त असतात, त्यांनी दुष्ट शक्तीशी कसा मुकाबला केलेला असतो, वैराग्य किंवा विरक्ती कशी जोपासलेली असते, चांगले सद्गुण कसे आत्मसात केलेले असतात, त्यांच्या जीवनात कोणकोणत्या वेगवेगळ्या अलौकिक पारमार्थिक गोष्टी घडलेल्या असतात, त्यांना मृत्यूची पूर्वसूचना कशी मिळालेली असते आणि ते आनंदाने मरणाला कशी मिठी मारत असतात, त्यांच्या मरणानंतर देखील त्यांच्या पावित्र्याचा आणि चांगल्या कार्याचा सुगंध कसा ख्रिस्त सभेत दरवळत राहतो आणि शेवटी ख्रिस्त सभेने त्यांचा यथोचित सन्मान कसा केलेला आहे ह्याविषयी कधी त्रोटक तर कधी विस्तारित सविस्तर अशी माहिती हळूहळू प्रकाशात येत राहिली. मठामध्ये तर संत चरित्रांचं लेखन, वाचन, त्यावर मननचिंतन करणं ही आध्यात्मिक साधना मानली जाई.
मध्ययुगीन काळ, आता आपण जेव्हा मध्ययुगीन काळ सांगत असतो तेव्हा तो 476 ते 1500 हा मध्ययुगीन काळ आहे. त्या काळामध्ये संतांविषयीच्या दंतकथांना ऊत आला. खरे पाहता श्रद्धा बांधणी, धर्मशिक्षण, प्रेरणा हा सर्व संत चरित्र लिखाण करण्याचा मागचा हेतू होता. परंतु तो साध्य करत असताना संत म्हणजे जगावेगळी कुठली तरी व्यक्ती आहे, परिपूर्ण व्यक्ती आहे असं आकर्षित चित्र रंगवलं गेलं. त्यामुळे त्यांचं अनुकरण करणं भाविकांना कठीण वाटू लागलं. लोकांमध्ये त्यांच्याविषयी भक्तिभाव होता, परंतु व्यावहारिक जीवनासाठी त्यांचा फारसा उपयोग आहे असं लोकांना वाटेनासं झालं. आणि त्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच संत चरित्रांचं संपादन केलं जाऊ लागलं. त्यांना उद्देशून किंवा परमेश्वराला उद्देशून त्यांच्या नावाने प्रार्थना रचण्यात आल्या. आपल्या रोमन मिस्सा ग्रंथामध्ये देखील 1 तारखेपासून 31 तारखेपर्यंत वेगवेगळ्या संतांच्या प्रार्थना आपल्याला वाचायला मिळतात. त्यांच्या थडग्यावरचे शिलालेख किंवा अवशेषांचे स्थलांतर केल्याचे तपशील त्यांच्या चरित्रामध्ये जोडण्यात आले. अशा प्रकारे हळूहळू संत चरित्रे आकार घेत होती. फादर हेरिबर्ट रोझवेड ह्यांनी इसवी सन 1619 साली ते मरण पावले. त्या येशूसंघीय धर्मगुरूंनी पद्धतशीरपणे संतांच्या जीवनाचा अभ्यास करून त्यांची चरित्रे लिहिण्याचा संकल्प सुरू केला, परंतु लवकरच ते मरण पावले. त्यांचा वारसा पुढे जा बोलांड, जे 1665 साली मरण पावले, त्यांनी पुढे चालू ठेवला. आणि 1928 साली अल्बन बटलर ह्यांच्या नावाने संत चरित्राचे 4 खंड प्रसिद्ध झाले आणि त्यांची 1956 साली एक सुधारित आवृत्ती निघाली. तिच्या तारखेनुसार प्रत्येक दिवसाच्या संताची माहिती देण्यात आली होती. द्वितीय व्हॅटिकन विश्व परिषदेने तर ह्या बाबतीत आपली भूमिका अगदी स्पष्ट केली. उपासना ह्या घटनापत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे संतांच्या जीवनाविषयीची माहिती एकीकडे ऐतिहासिक पुराव्यांना धरून असावी, तर दुसरीकडे लोकांना प्रेरणादायी ठरावी, अशा प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आता आपण द्वितीय व्हॅटिकन विश्व परिषदेविषयी बोललेलो आहोत, म्हणून फादरांना मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की संतांविषयी द्वितीय व्हॅटिकन विश्व परिषद आपल्याला काय शिकवण देते?
द्वितीय व्हॅटिकन विश्व परिषदेने ख्रिस्त सभा या विषयावर ल्युमन जेन्शियम किंवा गावदियम एट स्पेस नावाच्या दोन घटना संमत केलेल्या आहेत. ख्रिस्त सभा जगाचा प्रकाश आणि आधुनिक जगातील ख्रिस्त सभा. त्यापैकी ल्युमन जेन्शियम घटनेतील प्रकरण 7 मध्ये 48 ते 51 असे 4 परिच्छेद संतांविषयी शिकवण देतात. त्यानुसार ख्रिस्त सभा हे एक रहस्य आहे. तो पवित्र आत्म्याने संचरित झालेल्या श्रद्धावंतांचा समुदाय आहे. या समुदायातील प्रत्येक व्यक्तीला आपापल्या जीवनानुसार व व्यवसायानुसार पवित्र जीवन जगण्यासाठी हाक देण्यात आलेली आहे. ही यात्रेकरू ख्रिस्त सभा पवित्र जीवन जगण्यासाठी प्रयत्नशील असते. त्या पावित्र्याची परिपूर्ती स्वर्गात आहे.
येशू, मरिया यांचे जीवन हे कृपेच्या विजयाचे प्रतीक आहे. संतांनी आपले पवित्र जीवन, शिकवण व कार्य याद्वारे जे ख्रिस्त सभेचे मोलाचे योगदान केलेले आहे त्याची दखल घेताना विश्व परिषद काही महत्त्वाच्या गोष्टींकडे आपले लक्ष वेधून घेते. उदाहरणार्थ एक, संतांच्या भक्तीला परमेश्वराच्या आराधनापेक्षा जास्त महत्त्व दिले जाणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. नंबर 2, देवप्रीती आणि शेजारप्रीती ह्यांना डावलून केवळ संतांच्या भक्तीचे कर्मकांड यावर भर देऊ नये. नंबर 3, वैयक्तिक व सामुदायिक भक्ती ही केवळ मानवी प्रयत्न व प्रबळ इच्छाशक्ती यांचे प्रदर्शन करणारी नाही, तर त्यातून देवाच्या कृपेचे व सामर्थ्याचे दर्शन जगाला घडायला हवे. आणि नंबर 4, शेवटी संतावरील प्रेम हे येशू ख्रिस्तावरील प्रेमाचे प्रतीक असायला हवे. आणि आता आपल्या ह्या मालिकेतील आपण शेवटचा प्रश्न, 25वा प्रश्न फादर रॉबर्ट यांना विचारूया की संतांच्या जीवनाच्या संदर्भात या ख्रिस्त सभेमध्ये पवित्र मरियेला नक्की कुठले स्थान आहे?
संतांनी पवित्र मरियेविषयी जे वेगवेगळे उद्गार काढलेले आहेत ते जर आपण नजरेखालून घातले तर आपल्या लक्षात येईल की हा पवित्र मरियेला संतांच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं स्थान होतं. संत अंतोनी म्हणतात की पवित्र मरियेचं नाव मधापेक्षा मधुर आणि कानाला आणि हृदयाला गोड वाटेल असे आहे. आपण जेवढ्या प्रमाणात मरियेची मुले बनण्याची इच्छा बाळगतो त्यापेक्षा अधिक प्रमाणात पवित्र मरिया आपली माता बनण्याची इच्छा बाळगून असते, असं संत विन्सेंट डी पॉल सांगतात. किंवा संत जेम्स अल्बेरियोन ह्यांनीच तर म्हटलेलं आहे की पवित्र मरिया आपली माता, शिक्षिका आणि राणी आहे. संत अल्फान्सस लिगरीज ह्यांनी तर the glories of मेरी नावाचा एक मोठा ग्रंथ पवित्र मरीच्या जीवनावर लिहिलेला आहे. ते म्हणतात की ज्याला फळ हवं आहे त्याने झाडाकडे जावे, ज्याला येशू हवा आहे त्याने मरियेकडे जावे. ज्या कोणाला मरिया भेटलेली आहे त्याला येशू भेटणारच. किंवा पवित्र मरिया ही आपली आध्यात्मिक आई आहे आणि एक आईच आपल्या मुलांना समजून घेऊ शकते, असं अगदी अलीकडे संत जॉन पॉल दुसरे ह्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. संत लुईस मॉन्फॉर्ट ह्यांनी तर रोजरीचं महत्त्व समजून सांगताना काय सांगितलं बघा, की जी व्यक्ती दररोज रोजरीची प्रार्थना करते ती देवापासून कधीच दूर जाऊ शकत नाही. हे विधान मी माझ्या रक्ताने लिहून द्यायला तयार आहे. अशा शब्दात अनेक संतांनी पवित्र मरियेचा गौरव केलेला आहे. ह्यावरून पवित्र मरियेचं त्यांच्या जीवनातलं स्थान आपल्याला स्पष्टपणे दिसतं. रोजरी प्रार्थनेमध्ये विनंती माला म्हटली जाते. त्या विनंती मालेमध्ये देखील प्रेषितांची राणी, रक्तसाक्षांची राणी, वर्तन साक्षांची राणी, कुमारींची राणी, सर्व पवित्रांची म्हणजे सर्व संतांची राणी अशा शब्दामध्ये पवित्र मरियेला गौरविलेलं आहे. माडीवरच्या खोलीत पवित्र आत्म्याचा नोवेना करणाऱ्या प्रेषितांना तिने आपल्या मायेच्या पंखाखाली घेतलं. नंतर दुःखाची सात दुःखाची तरवार तिच्या हृदयातून जेव्हा आरपार जात होती तेव्हा ती सर्व रक्तसाक्षांची राणी आहे हे प्रकट झालं. नम्रता, आज्ञाधारकपणा, निष्ठा, प्रेम, शेजार प्रीती, सेवा, ईश्वर भक्ती अशा सद्गुणांचा मूर्तिमंत पुतळा असलेली पवित्र मरिया वर्तन साक्षी संतांची मुकुटमणी बनते. अतिशुद्ध आणि अतिविरक्त, निर्दोष आणि निष्कलंक असलेली पवित्र मरिया कुमारींची कुमारी आणि सर्व कुमारी संतांची राणी बनते. शेवटी पावित्र्याने नाहून निघालेली कृपापूर्ण मरिया सर्व पवित्रांची किंवा सर्व संतांची राणी म्हणून शोभते. त्यामुळे कॅथलिक ख्रिस्त सभेमध्ये पवित्र मरियेला सर्व संतांच्या वरचं स्थान देण्यात आलेलं आहे. त्या पवित्र मरियेने आपल्यासाठी देखील देवाजवळ पावित्र्याची व कृपेची देणगी मागावी अशी विनंती तिच्याकडे करूया.